नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक छान छोटंसं आपलं घर असावं आणि ते स्वप्न आम्ही दोघांनी पाहिलं होतं आणि ते स्वप्न आता आमचं सत्यात उतरलं आहे. कारण का घराचं काम बऱ्यापैकी पूर्ण होत आहे. आता लास्टचे काहीच दिवस उरले आहेत घरासाठी, म्हणजे मिनिमम थोडी थोडी कामं किरकोळ अशी राहिलेली आहेत. आता पण काम चालू आहे, तरीसुद्धा तुम्हाला कसं झालं आहे ते थोडं दाखवते. आता इथून आहे तो एक गेट आहे, अशी दोन गेट केलेत, एक दुसऱ्या साईडला आणि एक ह्या साईडला सुद्धा. आता तुम्हाला इथून पाहिल्यानंतर समजेल की कसं दिसतं ते. पहा, हा गेट इथे एक आहे, इथून सुद्धा एंट्री होते. हे अशा पद्धतीनं इकडून लुक दिसतो, पण समोरनं जो लुक आहे तो मेन आहे, त्यासाठी समोरच्या गेटला आपल्याला जावं लागेल. आणि इथं काम सुरू आहे, तुम्ही पाहिलं आहे. पहा, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. का सांगते, कारण का आज वॉश करून देणार आहेत आणि शेवटचा जो वॉश केल्यानंतरचा घराचा लुक आहे संध्याकाळचा, तो सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. आणि एक आनंदाची गोष्ट आहे, जे आहोनी आमच्या मला सरप्राईज दिलेला आहे ती म्हणजे नेमप्लेट. आणि ती नेमप्लेट कोणती आणलेली आहे ते सुद्धा तुमच्यासमोर ओपनिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. आणि इथून आता हा मेन रोड गेलेला आहे पहा, म्हणजे हा जो रोड आहे तो इथून आमचं लास्ट घर आहे गल्लीतलं आणि पुढं शेती लागते सगळी. आणि ही जी घर बांधलेलं आमची जागा आहे तीसुद्धा शेतीच होती आणि त्या शेतामध्येच आम्ही आमच्या घर बांधलेलं आहे. पूर्ण 4 गुंठ्याचा एरिया आहे हा, गेटच्या आत, गेटपासून म्हणजे आतपर्यंतचा. आणि अशा पद्धतीने हे घर उभा केलेलं आहे. आता हा मेन गेट आहे, इथून आमची मेन एंट्री होणार आणि हाच लुक आपल्याला पाहायला भेटणार. पहा किती सुंदर असा लुक झालेला आहे. तुम्हाला आवडला का नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नवीन पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक मात्र नक्की करा. आणि आत काय काय करून घेतलेलं आहे झाडांच्यासाठी, भाजीपाल्यासाठी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला भेटेल. आणि वरून कसं बांधले, आत काय काय करून घेतले ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. आता हा जो खालचा जे फ्लॅट आहे म्हणजे घर आहे ते 10 वर्षापूर्वी आम्ही बांधलं होतं, जेव्हा ह्यांनी रिटायर होऊन आले होते आर्मीमधून, त्यावेळेला 2 BHK हा बांधला होता. वरती तसंच होतं, काहीही बांधलं नव्हतं.
आता पूर्ण घर बांधलं आणि मगच हा तुमच्याशी लुक शेअर केला. फक्त कंपाऊंड होतं, कारण का शेतातलं घर होतं, त्यामुळं गवे वगैरे यायची जास्त भीती होती आम्हाला. कोल्ही होती, गवे तर रात्रीचं सभोवती ऊस होता त्यामुळे यायचे. त्यामुळे ह्याच्यासाठी आम्ही हे घराच्या सभोवती कंपाऊंड फक्त उभा केलेलं होतं आणि फक्त खाली 2 BHK होतं. आता पूर्ण घराचा लुक दाखवते. हा मेन रोड इकडे गेलेला दिसला तुम्हाला, दाखवला अगोदर. आणि आता शेतातनं एरिया म्हणजे शेताकडच्या साईडला जाऊया आणि तिथून आपला हा व्ह्यू कसा दिसतो ते तुम्हाला दाखवते. आता इथून इथंपर्यंत आहे गेट, पहा भिंत म्हणजे गेटची घालून घेतलेली आणि पुढं पाहालच तुम्ही. आता इथून आपल्याला हे सगळं शेत आहे आमचं, इथं ऊस आहे, आत्ता गेलेला आहे आणि छोटा छोटा आता ऊस आलेला आहे. तुम्हाला पुढं सगळं पाहायला भेटेल व्हिडिओमध्ये. जर कंटिन्यू व्हिडिओ पाहत असतील माझं तर पुढं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं काही डिटेलमध्ये पाहायला भेटेल. आता तुम्हाला फक्त कसं झालं आहे बाहेरून दाखवते. हे अशा पद्धतीनं झालेलं आहे पहा. आता कलर वगैरे काही अजून ठरलं नाही आमचं, कलरचं करायचं आहे, काही फर्निचर घरात बाकी आहे किचनमधलं, ते सुद्धा तुम्हाला झाल्यानंतर आतला मी खूप किचनचं लुक वेगळा आहे शेताकडचा, चूल वगैरे खूप छान छान आहे आणि ते सुद्धा तुम्हाला मी पुढं दाखवेनच. आणि आता पहा इथून हे असं दिसतं. अजून सामान त्यांचं आहे अजून इथं जे काम करणारे आहे त्यांचं. आणि आता हे थोड्या वेळानंतर ते घेऊन जातील सगळं सामान आणि आपल्याला वॉश करून देतील. त्यामुळे संध्याकाळचा सुद्धा वेळ तुम्हाला पाहायला भेटेल किती सुंदर आपलं झालेलं आहे. आणि नेमप्लेटसुद्धा लावायला ते दादा येणार आहेत आणि नेमप्लेटसुद्धा लावून भेटणार आहे आपल्याला आज. आणि आता घरात जावे आणि नेमप्लेट कशी करून आणली ते पाहूयात. ते जर जास्त सरप्राईज आहे ते आवडते का नाही ते सुद्धा पाहूया. आणि खूप छान आहे ते, कारण काय ज्यांनी आमच्याकडून हे करून घेतलं त्यांचीच नेमप्लेट आहे आणि हे त्यांचंच घर आहे. त्यामुळं ही ज्या गोष्टी आहेत त्या मनी धिनी नसतानासुद्धा आपोआप घडत आहेत आणि ते घडवून आणणारे एकच आहेत, ते म्हणजे तुम्हाला पुढं पाहायला भेटतील. आणि ते तुम्हाला आता मी दाखवते आणि कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे सरप्राईज मला सगळ्यात भारी आणि आत्तापर्यंत लग्नापासून बेस्ट असं वाटलं की पहिलं हे गिफ्ट माझ्यासाठी होतं.
आणि खूप बघितल्यानंतर एकदम भारी वाटलं की खरंच हे आपोआप सगळं घडत आहे आणि ज्यांनी घडवून आणलं तेच आहेत पहा. आणि यांच्याच आशीर्वादामुळे आतापर्यंत मी तरी ह्या स्टेजला पोचले आहे. खूप विश्वास आहे यांच्यावरती माझा. पहा आता हे वॉश करून त्यांनी दिले आम्हाला लिक्विड टाकून. आणि अंधार आहे त्यामुळं अंधाराचं पहा की कसं दिसतंय, थोडं ब्लर दिसेल, क्लिअर नाही थोडं दिसत पहा. आणि स्वामींची सुद्धा नेमप्लेट लागलेली आहे. व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.